माईक खाली घ्या रे थोडे.
माईक खाली योगेश, योगेश, योगेश खाली धर ना.
माईक खाली घ्या. हो, माईक खाली घ्या.
हे बघा, या सर्व निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत आणि सर्वाच्या सर्व नेत्याला असं वाटतं की
अरे सोनाजी.
बूम खाली घ्या.
कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे आणि जो कार्यकर्ता आपल्यासाठी झटतो, जो कार्यकर्ता आपल्यासाठी मरमर करतो, त्या कार्यकर्त्याला प्रत्येकाला न्याय मिळावा ही भावना असते. त्यामुळे ओढाताण साहजिक आहे, थोडीशी ओढाताण होते. अजून अवधी आहे, अजून काही वेळ संपलेला नाही. आम्ही युतीच्या पक्षामधले सर्व लोक आहोत आणि जवळपास युती झालेली आहे. वर प्रस्ताव पाठवलेले आहे, वरची मान्यता आल्याशिवाय भारतीय जनता पक्ष पुढे जात नाही अशा प्रकारची स्थिती आहे. माननीय शिंदे साहेबांनी, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं रात्री माझं मध्यरात्री प्रदीर्घ बोलणं झालं. त्यांनी काही सूचना केल्या, शिंदे साहेबांनी काही सूचना केल्या, युतीमध्ये जावं अशा प्रकारच्या सूचना त्यांनी केलेल्या आहेत. बघू, अजून दोन तास बाकी आहेत.
वरिष्ठांकडे म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडेच पाठवलाय ना भाऊ प्रस्ताव तिथे?
भाऊ, फॉर्म्युला काय ठरला नेमका?
शंभर टक्के मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनीच प्रस्ताव पाठवला. मला दोघंही बोलले, माननीय शिंदे साहेब बोलले, माननीय फडणवीस साहेब बोलले, माननीय बावनकुळे साहेब बोलले, सर्वच बोलले. परंतु काही आकड्याची गल्लत आहे, जे चुकीचं तिथं फीड केलं गेलेलं आहे. तर मला असं वाटतं की ते
अ, जिल्हा जिल्हा
कशा पद्धतीचा फॉर्म्युला
जास्त जागाचा प्रस्ताव
जिल्हा
फॉर्म्युला कशा
आहे
जिल्हा जिल्हा
पद्धतीचा वरती
भाजपचा.
जिल्हा जिल्हा पातळीवर तुमचं एकमत झालंय का भाऊ?
वरती प्रस्ताव कशा पद्धतीचा प्रस्ताव कशा कशा पद्धतीचा ठरलाय वरती?
जिल्हा पातळीवर एकमत झालंय का?
हा जिल्हा पातळीवर एकमत जवळपास झालेलं आहे. आम्ही प्रस्ताव तसे पाठवलेले आहेत सेंट्रलचं कार्यालय याच्यामध्ये.
भाऊ
कशा पद्धतीचा फॉर्म्युला
फक्त वरिष्ठांचा निर्णय
भाऊ अर्ज अर्ज
फॉर्म्युला कशा पद्धती
घेण्याचं बाकी आहे आता.
हा वरिष्ठांचा निर्णय बाकी.
भाऊ भाऊ अर्ज अर्ज भरण्यासाठी फक्त अडीच तास बाकी आहेत किंवा दोन तास
फॉर्म्युला कशा पद्धतीचा भाऊ भाऊ फॉर्म्युला सांगा ना वरती. फॉर्म्युला
फॉर्म्युल्याचं काय भाऊ?
बाकी आहेत.
फॉर्म्युला कशा पद्धतीचा आहे?
काय
फॉर्म्युला,
अशामध्ये अशामध्ये
फॉर्म्युला कशा
फॉर्म्युल्याचं काय
युतीचा
पद्धतीचा आहे?
फॉर्म्युला?
अशामध्ये
फॉर्म्युला कशा
हे
युतीचा
पद्धतीचा आहे?
निश्चितच चांगलं नाही. अशा शेवटच्या घटकेला असं करणं हे निश्चित चांगलं नाही. मला असं वाटतं की ठीक आहे, इथून चांगलं घडेल, आपण अपेक्षा करूया चांगलं होईल.
भाऊ, दोन तास बाकी आहेत, अशामध्ये युतीचा फॉर्म्युला ठरत नाही. राष्ट्रवादी काल बाहेर पडली युतीमधून. काय दोन तासामध्ये काय निर्णय होईल आणि कार्यकर्त्यांसाठी काय तुम्ही आता हे करताय?
नाही, आता ते बघू आता काय. मला सांग प्रश्न, मला प्रश्न उत्तर सापडत नाही मला.
भाऊ,
आपली तयारी पूर्ण झालेली आहे का भाऊ?
मी कार्य हा तयारी तर प्रत्येक
पूर्ण? आपण जर समजा युती नाही झाली तर आपण स्वतंत्र लढण्यासाठी तयार आहात का?
एक मिनिट.
नाही, प्रत्येक पक्षाची तयारी असतेच ना, जशी जशी त्यांची तशी आमची तयारी, त्याला काय आहे.
युती संदर्भातले गुड न्यूज मिळेल का थोडं?
कार्यकर्त्याला न्याय मिळेल का? कार्यकर्त्याला न्याय मिळेल?
शंभर टक्के असं मिळेल अपेक्षा आहे. एक तासभर वाट बघा. Thank you.
Okay, thank you, thank you भाऊ, thank you.
Okay.